तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
एकमेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत या उक्तीनुसार सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट ही NGO महाराष्ट्रातील व्यावसायिकांसाठी गेली 25 वर्ष काम करत आहे. महाराष्ट्रीयन माणसाने व्यवसाय करावा आणि त्या व्यवसायाची वृद्धी करावी यासाठी Saturday club global trust Mumbai, पुण्यासारख्या शहरांबरोबरच अगदी ग्रामीण भागात देखील काम करत आहे. संगमनेरमध्ये देखील मागच्या 6 वर्षापासून सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचा संगमनेर चॅप्टर संगमनेरमधल्या व्यावसायिकांसाठी आणि त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी कार्यरत आहे. यामध्ये 100हून अधिक व्यावसायिक, तंत्रज्ञ, सेवा पुरवठादार असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यावसायिक कार्यरत आहेत आणि संगमनेरसारखे महाराष्ट्रच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश अशा 3 राज्यामध्ये मिळून 100हून अधिक चॅप्टर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे सध्या कार्यरत आहेत आणि या 100हून अधिक चॅप्टर्सला सांभाळत आहेत ते 15हून अधिक रिजन हेड्स. एका रिजनमध्ये साधारण 4 ते 5 चॅप्टर असतात आणि त्या रिजनचं नेतृत्व हे रिजन हेड करत असतात. हे रिजन हेड फक्त स्वतःच्या व्यवसायाचं नव्हे तर आपल्या चॅप्टरच्या आणि आपल्या रिजनमधल्या प्रत्येक मेंबर्सच्या व्यवसायाचं प्रतिनिधित्व करत असतात आणि तो व्यवसाय महाराष्ट्रभर पोहोचवत असतात. पण या सर्व व्यापामध्ये त्यांना त्यांच्या स्वतःच्या व्यवसायाचं प्रमोशन करणं कधी कधी कठीण होऊन बसतं आणि म्हणूनच आपल्या सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे deputy secretary general Amol Kasar sir यांच्या अनोख्या संकल्पनेतून संगमनेर चॅप्टर नगर रिजनने संपूर्ण महाराष्ट्रातल्या सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या रिजन हेड्सचं 10 मिनिट बिझनेस प्रेझेंटेशन ही मेगा मीटिंग आयोजित केली आहे. या मीटिंगमध्ये 15हून अधिक रिजन हेड्स त्यांच्या व्यवसायाचं 10 मिनिट प्रेझेंटेशन करणार आहेत आणि म्हणूनच या कार्यक्रमासाठी सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरातून, वेगवेगळ्या चॅप्टरमधून अनेक व्यावसायिक या मेगा मीटिंगसाठी येत आहेत. त्या निमित्ताने संगमनेरमधल्या सर्व व्यावसायिकांना तसेच सॅटर्डे क्लबच्या सर्व मेंबर्सला आम्ही आवाहन करतो की या मेगा मीटिंगसाठी तुम्ही उपस्थित राहावं आणि बिझनेस क्लब नक्की कसा काम करतो, बिझनेस क्लबमध्ये मीटिंग अटेंड केल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो, आपला व्यवसाय कसा वाढवू शकतो, व्यवसायाच्या वेगवेगळ्या संधी कशा निर्माण होऊ शकतात, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या या मेगा मीटिंगला तुम्ही नक्कीच यायला हवं. ही मेगा मीटिंग उद्या 23 जानेवारी रोजी दुपारी 2 ते 9 या वेळेमध्ये हॉटेल मयूर एक्सप्रेस, संगमनेर या ठिकाणी संपन्न होत आहे.
तर सर्व संगमनेरातील व्यावसायिकांना आणि ज्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे अशा सर्व लोकांना आम्ही आवाहन करतो की सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या या मेगा मीटिंगला नक्की उपस्थित राहा आणि व्यवसाय वृद्धीसाठी हातभार लावा.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.